काका गणेश मंडळाचा समाजहित उपयोगी उपक्रम, जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना 101 सायकलीचे वाटप. लातूर प्रतिनिधी. शहरातील प्रकाशनगर भागात असलेल्या काका गणेश मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. काल दिनांक 3 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते 101 सायकलींचे शालेय विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. कोणतेही काम करताना छंद लागतो, ती आवड लागते. काका गणेश मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत कातळे यांनी काका गणेश मंडळाची स्थापना करून दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. मंडळाचे विशेष बाब म्हणजे काका गणेश मंडळ कोणतीही वर्गणी गोळा करत नाही, मात्र समाजहित उपयोगी कार्यक्रम सातत्याने राबवत आहे. काल दिनांक 3 सप्टेंबर रोजी झालेल्या 101 सायकलीचे वाटप ही शहरात अत्यंत कौतुकाची बाब मानली जात आहे. उद्या दिनांक 5 सप्टेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा लाभ घेण्याचे आवाहन काका गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
सामाजिक उपक्रम त्यांनी राबवलाय. 101 सायकलींचं वाटप मुलांसाठी त्यांनी केलेलं आहे. मागच्या वर्षी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना शब्द दिला होता आणि त्यांनी तो पाळला आहे. मला खरंच अभिमान वाटतो आणि अशीच परंपरा तुम्ही कायम राखावी आणि लातूर तितकंच सिद्ध राहावं. धन्यवाद.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.